बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आमचे लाडके नेते, आज त्यांचा जो अपघात झाला, विमान विमान अपघात झाला, त्या अपघाताने तो अपघात आम्हाला ज्यावेळेला समजला त्यावेळेला फारच आम्हाला दुःख झाले. कारण आमचे नेते आणि लाडके नेते अजितदादा हे एक कार्यक्षम नेतृत्व म्हणून प्रसिद्ध होते. शिवाय आमचा आधार ते होते. त्यांच्याबद्दल बोलत असताना शब्द कमी पडतील, कारण त्यांच्या आधारावरच आम्ही इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोटतिडकीने पक्षाचं काम करत होतो आणि घरातील एक माणूस गेल्याची भावना आज आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे. अजितदादा पवार साहेबांना एक माहिती होतं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तिथे माझा एक कार्यकर्ता काम करतोय, त्या कार्यकर्त्याकडे कसं लक्ष दिलं गेलं पाहिजे, त्या कार्यकर्त्याला कसं सांभाळलं पाहिजे, त्या कार्यकर्त्याला कशी उभारी दिली पाहिजे, असा रात्रंदिवस विचार करणारा आणि संपूर्ण महाराष्ट्राला आज आधार असलेला, शिवाय ह्या प्रशासनावर खमका होल्ड ठेवणारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुढे गेली पाहिजे, माझा कार्यकर्ता वाढला पाहिजे असा चोवीस तास विचार करणारा, त्यांची जीवनशैली अशी होती की ते सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत कार्यकर्त्यांसाठी एकमेव असा नेता वेळ देणार, असा एकमेव नेता, अशी अजितदादांची ख्याती होती. शिवाय त्यांनी एकदा सांगितलं हे काम होणार आहे की ते काम झालंच पाहिजे. कार्यकर्त्यांना दादांकडे बघून असं वाटायचं की आता मी ह्या पक्षात आलोय, मी सुरक्षित आहे आणि आम-, तीच भावना आमची या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांची आणि आमच्या पदाधिकाऱ्यांची होती. मी जो पक्षात आहे, मी जो पक्षामध्ये टिकून आहे तो अजितदादामुळे. काही दिवसापूर्वी मी आणि गवत साहेब असे आम्ही दादांना भेटण्यास गेलो होतो. सकाळी सहा वाजता त्यांची आमची भेट झाली. हा माणूस सकाळी साडेपाच वाजता तिथे बसून होता. त्यांच्या बंगल्यावर जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला ताबडतोब भेट दिली, आमचं म्हणणं ऐकून घेतलं. गवत साहेबांनी काही गोष्टी त्यांना सुचवल्या, त्या मान्य केल्या. नंतर त्यांनी मला विचारलं की तुमचं काय आहे बाबा काम, तर म्हटलं आम्ही गवत साहेबांबरोबर आलेलो आहोत, आम्ही जे काय गवत साहेबांनी काम सांगितलेलं आहे तेच काम आम्ही. ठीक आहे म्हणाले. असं हे नेतृत्व हरपलं. अजूनही विश्वास वाटत नाही. मी जे काय बोलतोय ते मला खरं तर म्हणजे मला सुचत नाहीये, तरी पण मी बोलतोय. असं हे नेतृत्व हरपलं, मनापासून अतीव दुःख होत आहे. ह्या दुःखाला दुःखाला बांध नाही असं हे दुःख होत आहे. अजितदादा, आपण असता तर अजून हा पक्ष वाढला असता. तुमच्यासारखं नेतृत्व परत घडणं मुश्किल आहे, तरी आपण नाही आहात. विमान अपघातामध्ये आपला मृत्यू झाला असं होता नाही होतं, तरी पण नियतीने घाला घातलेला आहे. नियती कोणाला चुकलेली नाही. अजितदादा, तुम्ही असता तर फार बरं झालं असतं. आज तुम्ही नाही आहात आमच्यात, याचं दुःख मात्र आम्हाला कायमस्वरूपी राहणार आहे. आपण ज्या पद्धतीने गेलात त्या पद्धतीने असा मृत्यू कोणालाही येऊ नये. दादा, आपल्या आत्म्यास शांती लाभो आणि सर्व पवार कुटुंबियांच्या आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या दुःखात आणि जनतेच्या सुद्धा दुःखात, सर्वांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. दादांना, दादांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.